नमस्कार. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दत्त उपासना तुलनेत थोडी अवघडच आहे, म्हणून मार्गशीर्ष आहारात पाळले जातात ही पथ्य. तुम्ही दत्तभक्त असाल तर आहारात कोणती पथ्य पाळायची हे जाणून घेऊया. आपल्या धर्मशास्त्राने मांसाहार काय तर कांदा आणि लसूणसुद्धा वर्ज्य सांगितलं आहे. अनेक जण मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि सण उत्सवाला या गोष्टी टाळतात, तर काही जण ठराविक महिन्यात या गोष्टींचा त्याग करतात. जसे की मार्गशीर्ष हा दत्तगुरूंना समर्पित असल्याने या महिन्यातही अनेक जण पथ्य पाळतात. पण ती का आणि कशी पाळायची त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर प्रश्न येतो, कांदा लसूण वर्ज्य का? पलाड्डू भक्षण पुनरुपनयन ही शास्त्रोक्ती बऱ्याच वेळा कानावर येते. म्हणजेच कांदा भक्षण केल्यावर पुन्हा मुंज करावी असे सांगण्यात येते. धर्मशास्त्राने कांद्याचा महानिषेध केलेला आढळतो. वास्तविक जमिनीखाली निपजणारे सर्वच कंद तसे निषेध आहेत, पण हिंदू धर्मात विशेष करून कांदा व लसूण हे सर्वथैव त्याज्य मानले जातात. कांद्याचे शास्त्रीय व मानसशास्त्रीय दृष्ट्या प्रयोग झाले आहेत. कांदा सोलत गेल्यास शेवटी आत राहणारा कोंब हा मनोव्यापार चालवणारा असतो, म्हणून कांद्याला मदन म्हटले आहे. विषय वासना वाढते. शिवाय पावसाळ्यात कांदा खाल्ल्यास अपचन, अजीर्णासारखे उदरविकार संभवतात. इतके असूनही आयुर्वेदाने कांदा व लसूण यांचा समावेश औषधी वनस्पती म्हणून केलेला आहे. हृदयरोग आरोग्यास लसूण उपकारक मानला जातो. त्याचप्रमाणे कांदा उष्णता राहक असल्यामुळे अंगात ज्वाराधिक्य झाल्यास पोटावर, मस्तकावर कांद्याचा खीस ठेवून पोटात कांद्याचा रस गाळून देतात. पण जे पदार्थ औषधी गुणधर्मासाठी वापरले जातात त्याचा सर्रास वापर केल्यास ते प्रकृती, संस्कारास, विचारास हानिकारक ठरतात. कांद्याचा वापर सोहळ्यांच्या स्वयंपाकात करत नाही. नैवेद्य, धार्मिक विधी, व्रतवैकल्य प्रसंगी जेवणात कांदा लसूण वापरला जात नाही. उपवासाच्या दिवशी तसेच सकाळच्या वेळी कांदा लसूण टाळणे इष्ट ठरते. कांदा लसूण सोडा असे सांगणे कदाचित आत्ताच्या काळात शक्य होणार नाही, कारण तो सर्वांच्याच आहारात भाग झालेला आहे. परंतु आपल्याकडे मन आहे त्याप्रमाणे ऊस गोड लागला म्हणून तो मुळासकट खाऊ नये. धर्मशास्त्राची बंधने देखील त्यासाठीच आहे. जिभेचे चोचले न संपणारे आहेत, ते पुरवताना ह्यात खर्च होतो. म्हणून योग्य वेळी परमार्थिक ध्यान लावण्यासाठी धर्मशास्त्राचे उपदेश जरूर पाळावेत आणि आध्यात्मिक उन्नती करून घ्यावी, हेच योग्य ठरते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.